करतो. आपल्या अंतरात्म्याला विचारून सदविवेक बुद्धीनं, आपल्या अंतरात्म्याला विचारून सदविवेक बुद्धीनं आणि बाबाजींच्या विचारांशी प्रामाणिक असणाऱ्या योग्य उमेदवाराला आपण 100% मतदान करावं, हे आज आम्ही स्पष्ट जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी सांगतोय. वैयक्तिक कोणत्याही उमेदवाराचं नाव या बाबांच्या विचारधारेत बसतील अशा उमेदवारांना सदविवेक बुद्धीनं आपण सगळ्यांनी शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि
जाहीर पाठिंबा नाही का कुणाला असा?
जाहीर पाठिंबा आमचा कोणत्याही उमेदवाराला नाही, तो राहणार पण नाही.
अंतरात्म्याला म्हणजे आपण मागच्या काही दिवसांपासून महायुतीकडे तिकीट मागत होता, महायुतीने आपल्याला तिकीट नाकारलेलं आहे, त्यामुळे महायुतीच्या विरोधात मतदान करायचं असं
असं मुळीच नाही. आम्ही एकच सांगितलं, बाबांच्या विचारधारेला आणि बाबांच्या तत्व ज्याच्यात तुम्हाला वाटतील त्या व्यक्तीला तुम्ही मतदान करा.
म्हणजे विचारधारा म्हणजे नेमकं हिंदुत्ववादी
मी काय म्हणतो, बाबाजींना
ते बोलतो ना.
विचारधारा आहे बाबांचं आणि महायुतीमध्येच या गोष्टी आहेत, महायुतीला मतदान करायचंय का?
हे बघा, मतदार किंवा जो भक्त आहे बाबांचा, त्या भक्तांना अगदी कल्पना आहे, सदविवेक बुद्धीनं म्हणजे त्यांचा अंतरात्मा, त्यांचं मन ज्याला सांगेल त्याचं बटन ते दाबतील. यानंतर बाबाजी 2-5 मिनिटं बोलतील.
त्या आत्म्याला समजतं, तसं पाप आणि पुण्य समजतं माणसाला ना, आपण जर मनात विचार केला तर तसंही म्हणजे प्रत्येक मतदाराला समजतं की आपण कोणाला मतदान केलं पाहिजे. बाबांच्या विचार विचार आपल्या आत्मविचार मतदान करा, असं आम्ही डायरेक्ट आवाहन केलं.
आहे तर मग आता सध्या भाजपची सत्ता आहे, भाजपच्या डायरेक्ट मोदींनी मतदान करावा का युतीच्या आघाडीला मतदान करावं, असं काही तुम्ही बघताय?
नाशिक विधानसभेमध्ये तेच उमेदवार आहे ना.
चारच हा, चारच चारच मतदारसंघाला आपण आता काय केलं, मुद्दा मांडलेला आहे.
चार जाहीर केले की सदविवेक बुद्धीने तुम्हाला पटेल त्या ठिकाणी बाबाच्या विचाराने मतदान करा.
बाबांच्या विचार.
बाकीचे कधी जाहीर करणार आहे 20 तारखेचं जे मतदान होणार आहे?
योग्य वेळी योग्य भूमिका घेऊ.
ते त्या त्या त्या- त्या 14 तारखेला, सगळी 14 तारखेला.
14-15 तारखेला ते आपल्याला क्लिअर होईल.
औरंगाबाद खंडपीठामध्ये, एक मिनिट, औरंगाबाद
परत पत्रकार परिषद
नक्की.
खंडपीठामध्ये जे केस पेंडिंग आहे त्या संदर्भात आता 25 तारखेला आपली तारीख आहे, तर त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
कोणाची?
त्याचा बर का, हा तो विषय मी सांगतो.
प्रतिज्ञापत्र
हे धादांत खोटे आरोप आहे, त्याचं लिगली तुम्हाला सगळ्या कागदपत्राचा पुरावा देतो.
भविष्य सांगला.
सकाळी तुम्ही छगन भुजबळ यांची भेट घेतली. खरं तर ओबीसीचे ते नेते, तुम्ही त्यांची भेट घेतल्यानंतर काही मराठा समाजाच्या नेत्यांमध्ये किंवा मराठा समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली, जे मराठा समाज कुठेतरी नाराज झाला.
आणि हे अत्यंत अत्यंत चुकीचं आहे हा मुद्दा. तर बघा, बाबांच्या या भक्ती मार्गामध्ये प्रत्येक समाजाचे भक्त आहेत बरं का, एका समाजाचे नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराजांसमोर सोबत आपण 18 पगड जाती सर्व मंडळी होती, तसं बाबांच्या भक्ती मार्गामध्ये सर्व काय समाजाची मंडळी आहेत. आणि बाबा म्हणजे कोणत्या एका समाज बांधलेलं नाही ना की माळ्याचीच बा का मराठ्याचीच का भिलाचे का कोळी असं बांधलेलं का बाबा. आणि दुसरा मुद्दा असा, बाबा स्वतः या ठिकाणी उमेदवार आहेत आणि उमेदवाराचं कर्तव्य काय असतं?
सगळ्यांच्या भेटी.
सगळ्यांच्या जे मतदार असतील त्या मतदारात जाऊन भेटी गाठी घेणे तर करता येत म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक आमचं अनेक वर्षापासून प्रेमी असतं, प्रेमी आहे की नाही, प्रेमी ते आमच्याकडे आम्ही त्यांच्या जात असतो. त्या अनुषंगाने आम्ही एक त्यांची एक गाठभेट घ्यावी म्हणून या उद्देश आम्ही त्यांनी.
आणि हेही एक स्पष्ट करतो.
काल जे संभाजीनगरला भेटायला बरेचसे उमेदवार, त्यात आपण कोणाचं नाव फायनल केलं का तिथल्या?
हो हो तिथे सुद्धा आम्ही कोणाचं सांगितलं ना, त्याचे आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं, म्हणलं आज अमावस्या आहे म्हटलं, अमावस्याच्या या बरोबर आम्ही काही जाहीर करणार नाही. आम्ही आजच्या मुहूर्तावर, अक्षराच्या मुहूर्तावर आम्ही जर तरुणाला कशाची गरज आहे की नाही, आता आपल्या गोदावरी नदीची काय अवस्था आहे की नाही, किंवा आपण काय विचार हनुमान जन्मस्थान असेल की नाही, त्याचप्रमाणे शेतीचा विषय असेल की आरोग्य, शिक्षण, जे जे जेवढे मुद्दे आहेत, ज्या ज्या ज्याची ज्याची गरज आहे बघा, बाबा निश्चित ठरवलेले आहेत. जर तुकाराम शेवटी काय म्हणतात, तुका बघा इतर लोक तुम्हाला अनेक जाहीरनामे अनेक मध्ये लिहितील, काय जाहीर करतील, पण किती करतात का किती पाळतात त्यांचं सांगायची गरज नाही. मात्र बाबा माझ आज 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 सर्व सांगणार नाही, मात्र करून दाखवलं राहणार हे मात्र आमचं मनाशी राहणार.
आम्ही नाशिक जिल्ह्यातले सत्ताधारी आमदार असो का विरोधी आमदार असो, आम्ही सगळ्यांना भेटणारे जाऊन कामाला मदत करा.
आतापर्यंत आमचे सर्वांचे संबंध आहेत, एकही असा पक्ष नाही.
उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण एकमेव असे उमेदवार आहात का सर्वात श्रीमंत उमेदवार आपण आहात उत्तर महाराष्ट्रामध्ये, याकडे कसं बघता तुम्ही?
ऐका ना, हा चुकीचा आपला मुद्दा आहे, तर नीट मुद्दा घ्या ना.
हे शपथ
नीट ऐकून घ्या ना अगोदर, बाबा अगोदर ऐकून घ्या ना.
जे दिले ना,
ऐका ना, ते मुद्दा बरोबर, पण बाबांनी नीट ऐका ना की आपल्यासारखे अनेक बाबांचे भक्त आहेत, त्यांनी बाबांना काय केलं, जमिनी दान केलं आहे. त्यावेळेला त्या जमिनी, ज्यावेळेला त्यांनी जमीन बाबांना दिला त्यावेळेला त्याची किंमत फक्त 71 लाख होती, किती होती, आणि आता त्याची किंमत किती झाली? पैसे पैसे लक्षात लक्षात पैसे नाही बाबाकडे. बाबाकडे काय आहे? जी आपण स्थावर मालमत्ता म्हणून स्थावर मालमत्ता ती ते जमिनी आहेत आणि त्याची ती मालमत्ता दाखवलेली आहे. आणि ती का दाखवलेली माहितीये का? बाबा कधीही जमिनी स्वतःच्या नावावर ठेवत नाही. ज्याही जमिनी बाबांना दान दिल्या, आम्ही जे ट्रस्ट स्थापन केलं त्या ट्रस्टला तो जोडून देतो. अच्छा, आता अनेक अनेक मंडळी आपल्या अनेक जमिनी आहेत त्या ठिकाणी ट्रस्ट जोडल्या गेल्या. मग काय नीट पुन्हा बदनाम
महाराज, आपण बऱ्याचशा नेत्यांना भेटताय, पण नाशिक संबंध त्यामुळे आपल्या मागे काही साधू संत आहेत का?
नक्कीच.
हो, सर्व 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 साधू संत बाबाबरोबरच आहे.
मुख्यमंत्र्यांची काही आखाड्याच्या महंतांनी भेट घेतली, त्यांनी सांगितलं की आम्ही बाबांशी चर्चा करू, कुठेतरी बाबांना प्रयत्न करून का माघारी साठी?
आता हे बाई बादलीचे नवे आले ना, तर आम्ही करण गागाला सुद्धा ना आपलं चांगला प्रसाद भरू ना, त्या त्या काय काय बादलीच नाही.
या संदर्भात काही आखाड्याच्या बाबा, तुम्हाला वाटतं का यावेळेस यंदा राजकारणाचं शुद्धीकरण होईल? कारण आपण त्यासाठीच आला आहात शुद्धीकरण करण्यासाठी. वाटतं आपल्याला शुद्धीकरण होईल?
ऐका बघा, ह्या भारताला स्वातंत्र्य मिळायचं होतं की नाही? कुठे एक ठिणगी पडली पडली की नाही? बरोबर की नाही? पहिली ठिणगी पडली आणि मग ऑटोमॅटिक त्याचं काय झालं, आपण ते पुढे काय झालं, त्यात वाढ झाली, मग पुढे बघा स्वातंत्र्य आणि नंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्याप्रमाणे एक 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 आहे, एक ठिणगी पडली. निश्चित बाबांना खात्री भविष्यामध्ये निश्चित काय ते आपल्याला राजकारणामध्ये बदल झालेला दिसेल.
बाबा, आपल्या काही
किती लीड मिळेल आपल्याला निवडणुकीमध्ये? निवडणुकीमध्ये किती लीड मिळेल आपल्याला?
असं बाबांना वाटतं.
बाबा, काय आपण जाहीर सभा वगैरे घेणार आहे का मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करण्यासाठी?
ऐका ना,
ती सभा कुठे राहणार या संदर्भात काही नियोजन करण्यात आलं?
हा, या संदर्भामध्ये आम्ही प्रथमच मुद्दा विचारात घेतलेला आहे की इतर जे नेते करतात किंवा राजकारणात जे काही उद्योग केले जातात अशा प्रकारचे, ते आम्ही इतर नेत्याप्रमाणे करण्यासाठी राजकारण करीत नाही. काहीतरी बदल बदल असावा की नाही, आगळे वेगळे काहीतरी या ठिकाणी काय राजकारण आपण करून दाखवावं, जेणे एक मोठे ते- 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 त्याच्या आता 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 जे- हा.
मैत्री हा भाग वेगळा आहे.
हा.
तुमची चर्चा काय झाली?
तुमची चर्चा काय झाली भुजबळांसोबत आणि यांच्यासोबत, पाटलांसोबत?
हा, चर्चा अशी जाईल प्रथमतः की पहिला मुद्दा काय की आता बाबा या लोकसभेचे नाशिकचे उमेदवार की नाही, म्हणून उमेदवाराचं कर्तव्य काय आहे? उमेदवाराचं कर्तव्य काय आहे? प्रत्येक मतदारापर्यंत जायचं आणि त्यांना काय करायचं या ठिकाणी त्याच्या गाठीभेटी घ्यायच्या. या विचाराने आम्ही त्यांना भेटलो.
चला, सगळ्यांचे आभार मानतो. इकडे लक्ष द्या.
ऐका ना बाबा, 13 तारखेला ज्यांना तुम्ही मतदान करायला लावलेलं आहे, ती तुम्ही का आज भूमिका जाहीर नाही केली तर वादळ आलं तर 20 तारखेला काही नवीन चमत्कार पाहायला मिळेल.
वादळानं सुरुवात केली आता.
हे बघ बघ वादळ म्हणते ना, आता बघ वादळ आहे. आम्हाला खातेवर निसर्ग सुद्धा आम्हाला काय करतो या ठिकाणी सहाय्य करतो, असं आमची निष्ठा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आता सगळ्यांचे खूप खूप आभार, सगळ्यांना धन्यवाद.
उद्या उद्या हो महाराज, उद्या 12 वाजता.
उद्या जाहीरनामा
काहीच काहीच बोलू.
सर्वांना बाबांना सर्व का सर्व लोक बादलीला बादलीला का प्राधान्य देणे असं बाबांना वाटतं.